बीडच्या गेवराईतून हुंडाबळीची एक धक्कादायक घटना समोर आली आहे. 19 वर्षाची सोनाली, 7 जुलैला तिचं लग्न झालं होतं. लग्नाच्या 2 महिन्यातच सोनालीसोबत असं काय घडलं की घराच्या मागच्या विहिरीत तिचा मृतदेहच आढळून आला, पाहुयात. सोनालीच्या आईने FIRमध्ये दिलेल्या माहितीनुसार लग्नाच्या काही दिवसांनंतर सोनालीच्या सासरच्यांनी तिला पैशांच्या मागणीवरून त्रास द्यायला सुरुवात केली. पंचमीला सोनाली घरी गेली होती, तेव्हा तिने कांद्याचा व्यापार करण्यासाठी सासरचे 5 लाख रुपये मागत असल्याचं सांगितलं होतं. यानंतर घरच्यांनी सोनालीच्या सासरच्यांना 5 लाख रुपये दिले सुद्धा. सोनालीची सासरची मंडळी हे पैसे दिल्यानंतर तरी तिला त्रास देणार नाही या भावनेपोटी तिच्या घरच्यांनी हे पैसे दिले, पण हा त्रास पुढे दुप्पट झाला. पैसे घेऊन सुद्धा सोनालीला सासरकडून शारीरिक आणि मानसिक त्रास सुरूच होता. मला पिकअप घ्यायची आहे, माहेरून पैसे आण, असं सोनालीच्या नवऱ्याने तिला खडसावून सांगितलं. यावेळी माझ्या घरच्यांनी होते तेवढे पैसे तुम्हाला दिले आहेत, आता त्यांच्याकडे पैसे नाहीयेत असं म्हणतात सोनालीच्या नवऱ्याने तिला आणखीन त्रास द्यायला सुरुवात केली. मला तू आवडत नाहीस, घरच्यांनी बळजबरीने तुझ्याशी लग्न लावून दिल्याचं यावेळी तिचा पती म्हणाला. 31 ऑगस्ट 2025 सोनालीच्या सासरकडून माहेरी फोन गेला आणि ती बेपत्ता असल्याची बातमी कळाली. तिचा शोध घेतला असता सासरी तिच्या शेजारीच असलेल्या एका विहिरीत तिचा मृतदेह आढळून आल्याचं कळालं. मृतदेहावर अनेक ठिकाणी जखमा असल्याची माहिती पंचनाम्यातून समोर आली. सोनालीच्या घरच्यांनी सासरच्यांवर गंभीर आरोप करत सोनालीची हत्या त्यांनीच घडवून आणल्याचं म्हटलंय. तलवाडा पोलीस ठाण्यात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी सोनालीचा नवरा अनिकेत गर्जे, सोनालीचे सासरे एकनाथ गर्जे, सासू प्रतिभा गर्जे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून या प्रकरणामध्ये अधिकचा तपास सुरू आहे. हे सगळं जरी असलं तरी बीडच्या गेवराईत आता भीतीचं वातावरण निर्माण झालंय. लग्नाच्या 2 महिन्यातच सोनालीचा अशा प्रकारे अमानुष छळ झाल्यामुळे तिच्या आरोपींना कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी मागणी सोनालीचे कुटुंबीय करताना दिसतायत. या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये कळवा. विनोद झिरेसह ब्युरो रिपोर्ट, लोकमत.